नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज सकाळी झालेल्या TET पेपर 1 मधील बालमानसशास्त्र आणि हिंदी भाषेची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर या व्हिडिओमधून जी काही आपण उत्तरे काढलेली आहे ती सगळी अचूक मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुमचा डाऊट असू शकतो, तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याबद्दल आपण नंतर अजून रिसर्च करून त्याबद्दल नेमकं कोणतं उत्तर करेक्ट असेल ते या ठिकाणी सांगणार आहोत. तरी सुद्धा या ठिकाणी ही उत्तरे संभाव्य आहेत, तर हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर या ठिकाणी जो सेट आहे तुमचा सेट वेगळा असू शकतो. हा जो काय सेट आहे हा बी सेट आहे, तुमचा सेट वेगळा असेल त्यानुसार तुम्ही फक्त पर्याय फक्त चेक करा. पहिला प्रश्न होता लहान मोठा आखूड लांब जवळ दूर काल आज असं संभव स्पष्ट होऊन वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण क्रम करणं, क्रम लावणं, मान्य करणं, रचना करणं या बाबी जीन पियाजे यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकास अवस्थेमध्ये घडून येतात? तर याचं उत्तर मूर्त क्रियाकाल अवस्था. तर या अवस्थेमध्ये हे घडून येतं मूर्त क्रियाकाल अवस्था. पुढचा प्रश्न होता एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे तर त्याचं क्षेत्रफळ किती? तर हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टाशी निगडीत आहे? तर हा उपयोजनाशी निगडीत आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर करेक्ट येणार आहे. नंतर बघा प्रश्न पुढचा होता डोळ्यांनी ग्रहण केलेलं दृक संवेदनाचं ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणं, प्रतिमानांचा अर्थ लावण्याचं काम मेंदूतील कोणत्या भागामध्ये होत असतं? तर तो पार्श्व मस्तिष्क भागामध्ये होत असतं, पार्श्व मस्तिष्क भाग. त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्याचं पूर्वज्ञान हे पक्क केलं असलं पाहिजे असं मत कोणी मांडलं? तर ब्रुनर यांनी मांडलं आपल्या उपपत्तीमध्ये. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर ब्रुनर. त्यानंतर क्रमन्वित अध्यापन पद्धतीमध्ये अध्ययन पद्धतीमध्ये एक एक विधान किंवा प्रश्न त्याचे उत्तर याला तांत्रिक परिभाषेत चौकट असं म्हणतात. तर नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजे काय? विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजे तर ज्ञान संपादन असणार. नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजे ज्ञान संपादन. संवेदनाला अर्थ लावला की त्याचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये होईल? तर त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अवबोधामध्ये होत असतं. त्यानंतर डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले, त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही असं विचारलं व्यक्तिगत क्षमतेमध्ये, तर त्याचं उत्तर तदनुभूती. तदनुभूती याचा समावेश होत नाही, बाकी अभिप्रेरणा, आत्मपरिचय आणि आत्मनियंत्रणाचा समावेश होतो. परिकल्पना निर्मिती समस्येची उकल होण्यासाठी डॅश या प्रतिमानांचा वापर केला जातो. प्रतिमानावर हा प्रश्न विचारला गेला तर पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान जे हिल्डा टाबा यांनी मांडलं त्याच्या माध्यमातून परिकल्पना निर्मिती आणि समस्या उकलन होण्यासाठी या प्रतिमानाचा वापर केला जातो. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, तर तुमची जे सिरीज असेल त्याच्यानुसार तुम्ही तुमची उत्तरे तपासा. मानवी भावना ह्या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असं कोणी मत व्यक्त केलं तर ते मॅकडुगल यांनी केलं. एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तरी गुणामध्ये फरक पडत नाही किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकांनी तपासणे गुणात फरक पडत नाही या विधानातून कसोटीचा कोणता निकष साध्य होतो? तर ती वस्तुनिष्ठ कसोटी असते किंवा वस्तुनिष्ठता हा गुण.
त्यानंतर बघा एकदम साधा सोपा प्रश्न आला होता, सायकल चालवण्याचं कौशल्य हे मोटरसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनाचं धन संक्रमण असं बोललं जातं. नंतर प्रश्न पुढचा, शारीरिक प्रतिक्रियांचं व्यवस्थापन करण्यासाठी कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही? एकदम सोपा प्रश्न विचारला होता. तर बघा ऑप्शन क्रमांक 3 व्यसनांच्या आहारी जाणं हा केला जात नाही, बाकी शिथिलीकरण करणं, व्यायाम करणं, जैव प्रतिबंधन करणं हे केलं जातं. प्रत्येक व्यक्ती मेंदूच्या दोन अर्धगोलापैकी एका अर्धगोलात जास्त वेळा वापर करतो, तर ज्या व्यक्तीमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो ती व्यक्ती कोणती गोष्ट अधिक सुलभपणे करते? तर डावा आणि उजवा असे दोन गोलार्ध असतात, त्याच्यामध्ये भावनात्मक कार्य हे उजव्या भागामध्ये होत असतं, भावनात्मक कार्य हे उजव्या भागामध्ये होत असतं, डाव्या भागामध्ये तार्किक विचार करणं, अनुमान आणि घटनेची कारणमीमांसा करणं हे डाव्या भागामध्ये होत असतं. नंतर प्रश्न पुढचा आहे कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं होण्यासाठी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडलं. निगेटिव्ह प्रश्न फक्त, सॉरी प्रश्न पॉझिटिव्ह आहे, त्याचं उत्तर तुम्हाला फक्त निगेटिव्ह द्यायचं होतं. बघा अध्ययनाच्या मनात अध्ययनासंबंधी भीती वाटली पाहिजे, ठीक आहे, भीती वाटली पाहिजे. आता या ठिकाणी हे मांडलेलं आहे का? तर हे मांडलेलं नाही, तर निगेटिव्ह आहे. अध्ययन स्रोत विविध दृष्टीने प्रतिकूल, प्रतिकूल शब्द निगेटिव्ह आहे, तर तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक हे 3 आलं पाहिजे होतं की स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धत असली पाहिजे. बाकी हे पण निगेटिव्ह आहे, ही सुद्धा फार गरज नाही, हे निगेटिव्ह आहे, त्यामुळं तुमचं उत्तर पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह प्रश्न पॉझिटिव्ह उत्तर येणं गरजेचं होतं. प्रश्न पुढचा, गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता ही उपपत्ती मांडताना 3 घटकात मांडणी केली, त्यापैकी क्रिया या घटकात कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? आपण हे घटक बघितले होते. तर बघा बोधन होतं, स्मरण होतं, मूल्यांकन होतं, परंतु सांकेतिकचा उपयोग इथं होत नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 याचं उत्तर पहा, सांकेतिक संकेत चिन्हांचा बोध, तर हे याच्यामध्ये पहा समाविष्ट होत नाही. नंतर बघा प्रश्न पुढचा होता की प्राथमिक इयत्तेमध्ये कोणत्या अध्यापन सूत्रात आधी वस्तू आणि नंतर वर्णन असतं? आधी वस्तू आणि नंतर वर्णन हे मूर्ताकडून अमूर्ताकडे. अब्राहम कप्लान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे काय असतं? सांकेतिक रचना म्हणजे पहा उपपत्ती असते. खालीलपैकी कोणते मतिमंदत्व शरीरातील हार्मोनच्या अनियमित स्रावामुळे पहा होतं? तर मतिमंदत्व येतं, तर लक्षात ठेवा याच्यामध्ये मंगोलिझम त्या ठिकाणी थायरॉक्सिन ग्रंथीमधून, तर या ठिकाणी म्हणजे आपण काय म्हणू की थायरॉक्सिन ग्रंथीमधून ते कमी पडलं स्राव, त्या ठिकाणी मंगोलिझम म्हणजे मतिमंदत्व येण्याची शक्यता असते, म्हणजे येत असतं. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर पहा मंगोलिझम. नंतर दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण होतं असे मत कोणत्या मानसशास्त्राने मांडले? तर हे पहा थॉर्नडाईक यांनी मांडलं, बरोबर, ऑप्शन क्रमांक 2. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड, कोणतीही गोष्ट जाणून केलेली मनाने केलेली धडपड म्हणजे काय असतं? तर अवधान असतं. ऑप्शन क्रमांक 1 अवधान याचं उत्तर आहे पहा.
नंतर ब्लूमच्या वर्गीकरण म्हणजे टॅक्सॉनॉमी या शास्त्राच्या मते मूल्यमापनाच्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूला, जे मूल्यमापनाचा त्रिकोण आहे त्याच्या शिरोबिंदूला कोणता घटक आहे? याचं उत्तर आहे पहा उद्दिष्ट असतात, उद्दिष्ट असतं, ठीक आहे, शिरोबिंदूला. नंतर प्रश्न पुढचा पहा, स्मरणशक्तीच्या घटकांचा योग्य क्रम कोणता? तर याच्यामध्ये सगळ्यात आधी ग्रहण होतं, नंतर धारणा होते, नंतर प्रत्यावहन होते आणि नंतर पहा प्रत्याभिज्ञान होतं, म्हणजे आठवणं, ओळखणं शेवटी असतं. बघा ग्रहण, धारणा, प्रत्यावहन आणि प्रत्याभिज्ञान, तर हा क्रम या ठिकाणी योग्य आहे. खालीलपैकी कोणतं उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचं उदाहरण आहे. उदात्तीकरण करणं म्हणजे जर तुम्हाला भीती वाटत असेल, तुम्ही पळून जाताय, तर मग ती भीती नाही वाटली पाहिजे, याचं उदात्तीकरण करणं तर म्हणजे विद्यार्थ्यांना कराटे खेळण्याचं शिक्षण देणं, तर हे उदात्तीकरणाचं उदाहरण येईल ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, बघा सगळ्यांनी उत्तर हे करेक्ट दिलं असेल, कारण आपण हा घटक व्यवस्थित घेतला होता. प्रश्न पुढचा बघा, मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचनावादाचं कोणतं गृहीत अयोग्य आहे? अयोग्य आपल्याला या ठिकाणी विचारलेलं होतं. बघा अनुभवातून ज्ञानरचना होते, योग्य आहे. पुढं अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा करून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. तर आंतरिक भूमिका जर स्थिर राहत असेल तर ज्ञान निर्मिती होत नसते, म्हणून या ठिकाणी तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक 2 हे करेक्ट उत्तर आहे. बाकी हे सगळे तुमची योग्य येतील. पहा अनुभवातून ज्ञानरचना होते, अनुभवांना अर्थ देण्याच्या सक्रिय प्रक्रियेतून संकल्पना निर्मिती होते, अध्ययनात बाह्य जगताचे वैयक्तिक पातळीवरती अर्थ नियोजन केले जाते, हे करेक्ट आहे. पुढे प्रश्न क्रमांक 85 होता की खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्यापन पद्धती आणि अध्यापन कार्यनीती येथील फरक दिसून येत नाही, फरक दिसून येत नाही असं म्हटलंय. कार्यनीती ही संकल्पना मिलिटरी मधून आलेली आहे, तर पद्धती ही संकल्पना अध्ययन शास्त्रातून आलेली आहे. कार्यनीती अध्यापनाला शास्त्र मानते, कार्यनीती अध्यापनाला शास्त्र मानते, तर पद्धती अध्यापनाला कला मानते. अपेक्षित वर्तन बदल आणि अध्ययन परिस्थिती यांचा संबंध कार्यनीतीशी येतो, तर आशय आणि सादरीकरण यांचा संबंध अध्यापन पद्धतीशी येतो. कार्यनीती ही स्थूल उपायांचा अंगीकार करते, कार्यनीती काय करते, स्थूल उपायांचा अंगीकार, तर पद्धती ही सूक्ष्म उपगमांचा स्वीकार करते. तर बघा याच्यामध्ये कार्यनीती ही पाहिजे सूक्ष्म मध्ये यायला पाहिजे होतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. नंतर खालीलपैकी कोणत्या आंतरक्रियाचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रियांमध्ये होत नाही, सांस्कृतिक मध्ये होत नाही. तर बघा याच्यामध्ये भारताचे नागरिक म्हणून राष्ट्रीय सण साजरे करणं येतील, नाताळ, ईद अशा धर्मांच्या सणामध्ये उत्साहाने भाग घेणं येईल, समाजात घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो, तर हे सांस्कृतिक मध्ये येणार नाही, सांस्कृतिक मध्ये येणार नाही. बाकी आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी चालत जातो हे येईल. 3 याचं उत्तर येईल. ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तन बदलामध्ये कोणतं विधान अनुकूल नाही म्हणजे योग्य नाही. तर बघा याच्यामध्ये 3 येईल, पण नकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हे अनुकूल येणार नाही. एकदम सोपा प्रश्न, पण निगेटिव्ह, खूप असे निगेटिव्ह प्रश्न आले होते ज्यांची उत्तर पण एकदम बरोबर तुम्हाला देता आलेत. समस्येचं विश्लेषण करून ती सोडवण्यासाठी योजना तयार करणं म्हणजे विचार प्रक्रिया असते. ऑप्शन क्रमांक 2 विचार प्रक्रिया. स्वतःमधील उणीवा झाकण्यासाठी अमित सिनेमातील हिरो हिरोईनचं स्वतःबरोबर काढलेले फोटो दाखवतो म्हणजे तादात्म्य असतं. ऑप्शन क्रमांक 2 तादात्म्य, आयडेंटिटी.
आणि शेवटचा प्रश्न होता की आसुबेल यांनी आशय अध्यापक विद्यार्थी अभ्यासक्रम या संबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये कोणत्या पायरीचा समावेश होत नाही? तर याच्यामध्ये बघा अध्ययन उद्दिष्ट याचा समावेश होत नाही. बाकी तुमचं विद्यार्थ्यांची मानसिक पूर्वतयारी, माहितीचं सादरीकरण, नवीन संकल्पनांचं अध्ययन यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक 2 याचा समावेश होत नाही. तर बघा अशा प्रकारे हे बालमानसशास्त्राचे प्रश्न आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरे पहा अगदी अचूक देण्याचा मी प्रयत्न केला आहे, तरी सुद्धा एखादा प्रश्न इकडे तिकडे होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमची काय डाऊट असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याबद्दल नंतर सर्चिंग करून त्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला त्याचं करेक्ट उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. एखादं उत्तर चुकू शकतो, गॅरंटीने 100% सगळीच करेक्ट उत्तर आहे अशा ठिकाणी मी म्हणत नाही. त्यानंतर बघा हिंदी ज्यांचा आहे तर हिंदीसाठी आपण जी उत्तरे काढली तर तीच पद्धतीने आपण काढलेली आहेत. ठीक आहे, सगळे उत्तरे अचूक काढण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा एखादं उत्तर इकडे तिकडे असू शकतं. तर बघा पहिला प्रश्न आणि हिंदी बघा मी तुम्हाला सांगितलं होतं की हिंदी तुम्हाला सोपाच येणार आणि तसाच पेपर आला होता, हिंदीचा खूप सोपा पेपर होता. याचं उत्तर आहे पहा आश्रय शोक घृणा, तर याचं तुमचं उत्तर आहे पहा विस्मयादिबोधक चिन्ह. त्यानंतर प्रश्न पुढचा होता निम्न में से शुद्ध शब्द कोणता पहा उत्सुकता, तर हा शुद्ध शब्द आहे उत्सुकता, बरोबर. नंतर हिंदी में इस शब्द का प्रयोग एकवचन आणि बहुवचन, बहुवचन आणि एकवचन मध्ये पहा केला जातो. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी जो काय तुमचा शुद्ध शब्द येईल ना तर तो तुमचा सॉरी एकवचन आणि बहुवचन मध्ये येईल. आता या ठिकाणी मी कन्फ्युजन होतं परंतु त्याचं माझं कन्फ्युजन दूर झालंय. या ठिकाणी जो तुमचा नेता शब्द आहे ना नेता, तर हा एकवचन आणि बहुवचन मध्ये पण नेता असतो, पण आपण नेता लोक असं वगैरे लावतो त्याला, पण तो नेता हा शब्द तसाच आपण वापरतो. बाकी रास्ता रास्ता आहे, किताब किताब आहे, वस्तू वस्तू आहे, तर अशा ठिकाणी त्याचं बहुवचन होतं. तर या ठिकाणी 3 हे याचं पहा उत्तर येणार आहे. लक्षात घ्या नेता. हिमालय सबसे ऊंचा पर्वत वाक्यामध्ये उद्देश कोणता आहे पहा हिमालय येईल, ऑप्शन क्रमांक 1 हिमालय. नीचे दिए गए शब्द में से कौन सा शब्द अलग अर्थाचा आहे, तर वेगळ्या अर्थाचा शब्द येईल तुमचा क्षीर, क्षीर म्हणजे दूध असतं बघा, जल तोय आणि वारी पाणी येईल. निम्न में से कौन सा शब्द प्रत्यययुक्त नहीं है, प्रत्ययुक्त नाही म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्यय लावलेला नाही, बरोबर. तर अनुवाद मध्ये पहा, अनुवाद मध्ये तुम्हाला उपसर्ग दिसेल, ठीक आहे. बाकी अभिमान उत्साही बोजील याच्यामध्ये प्रत्यय आहे. निम्न में से कौन सा शब्द तद्धित नहीं है, पहा तद्धित नाही तर या ठिकाणी बघा घुमक्कड, ठीक आहे, घुमक्कड हा तुमचा या ठिकाणी तद्धित शब्द नाही. बाकी घरेलू परिश्रमी बुडापा हे तद्धित शब्द आहेत, तर घुमक्कड तर हा या ठिकाणी तुमचा तद्धित येणार नाही. कृदंत आहे तो कोणता आहे पहा, तो कृदंत आहे. नंतर बघा निम्न में से थोडे में अधिक कहना, तर याचा अर्थ काय आहे बघा, गागर में सागर भरना आपण हे बघितलेले, घेतला होता हा शब्द. निम्न में से मध्ययुगीन कवी कोणता आहे पहा रहीम, रहीम हे या ठिकाणी मध्ययुगीन कवी आहेत. नंतर प्रश्न जो अपने काम स्वयं करता आहे, या ठिकाणी स्वयं करणारा कोण पहा स्वावलंबी असतात.
त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, काबुलीवाला कहाणी के रचयिता कोण आहे? काबुलीवाला तर रवींद्रनाथ ठाकूर आहेत. निम्न में से इस रचनाकार के रेखाचित्र संस्मरण प्रसिद्ध आहेत. रेखाचित्र आणि संस्मरण कोणाचे प्रसिद्ध आहेत? महादेवी वर्मा यांचे. कोणाचे? महादेवी वर्मा यांचे. ट वर्ग की पंचमाक्षर ध्वनी कोणशी आहे? रात्रीच आपण तुम्ही बघितलं असेल, पीडीएफ तुम्हाला मी दिली होती, तर न, बरोबर, ऑप्शन क्रमांक न, तर ह्याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा, निम्न में से प्रेमचंद जी की कहाणी का संग्रह कोणसा, हे सुद्धा आपण बघितलं होतं, मानसरोवर, बरोबर. तर यांचा प्रेमचंद यांच्या ठिकाणी कहाणी संग्रह कोणता आहे? मानसरोवर. निम्न में से सम्मान शब्द का विलोम शब्द कोणता आहे? तर अपमान. सम्मानचा विलोम शब्द येईल अपमान. नंतर अपने मामाजी को पुरस्कार प्राप्त हेतु लिखे हुए पत्र को क्या कहा जाता है? तर याला आपण घरेलू पत्र म्हणतो. सुशांत के माता पिता अमेरिका में नौकरी करते थे, वाक्य में प्रयुक्त कारक प्रत्यय कोणता आहे? पहा, बरोबर, कारक प्रत्यय आपण त्याला या ठिकाणी कारक प्रत्यय म्हणतो, विभक्ती म्हणतो हिंदीमध्ये, परसर्ग म्हणतो, बरोबर, परसर्ग. तर बघा याच्यामध्ये तर सुशांत के माता पिता, के माता पिता तर हे संबंध कारक येणार, कोणते येईल पहा? संबंध कारक या ठिकाणी पहा याचं करेक्ट आहे. नंतर उतारा तुम्हाला एकदम सोपा होता, याच्यातली बरेच प्रश्न त्याच्यामध्ये तुम्हाला आलेली होती. ठीक आहे, बघा यामध्ये पहिला प्रश्न होता परिच्छेद में मेहमान शब्द का विलोम अर्थी कौन सा है? पहा मेहमान शब्दाचा विलोमार्थी शब्द पहा मेजबान तिथेच आलाय, मेजबान आणि मेहमान. नंतर मेहमान का स्वागत कैसा किया जाएगा? तर शराफत से किया जाएगा, ऑप्शन क्रमांक 4 शराफत से. तर तुमचे पर्याय मागे पुढे असतील लक्षात ठेवा, फक्त तुम्हाला पर्याय जो मी सांगतोय ते उत्तर तुम्ही लक्षात ठेवा. पुढे निम्न में से बेचारी भाभी के लिए आए हुए विशेषण का प्रकार कौन सा? बेचारी तर याचं गुणवाचक विशेषण येईल, काय येईल पहा? गुणवाचक विशेषण येईल, ऑप्शन क्रमांक 3 बेचारी गुणवाचक विशेषण. परिच्छेद में निसंकोच के लिए आया हुआ शब्द, पण निसंकोच याला बेतकल्लुफी येईल, बेतकल्लुफी येईल, ऑप्शन क्रमांक 4 बेतकल्लुफी. नंतर कविता, कवितावरती पहा प्रश्न होता, फुलों से नित हसना शिको बारिश से नित गाना फल से लादी लदी डालियो से. तर ही एक कविता पहा आलेली होती, साधी सोपी कविता होती, याला उचित शीर्षक असे ठिकाणी पहा सांगायला लावले. आता ही जी कविता आहे तर तुम्हाला काहीतरी पहा शिकायला लावलेले आहे, म्हणजे शिकणं या ठिकाणी सांगितलंय. ऑप्शन स्नेह, सीख, आदते आणि नम्रता आहे. आता जर या ठिकाणी बघा ही कविता जर तुम्ही व्यवस्थित वाचली ना तर तुमच्या लक्षात येईल की इथं फुलों से नीत हंसना शिको, बहरों से नीत गाना, फल से लदी डालियों से नीत शिको शीश झुकाना, सीख हवा के झोंके से लो कोमल भाव बहाना. म्हणजे आता इथं काहीतरी तुम्हाला शिकायला सांगितले, करेक्ट आहे, शिकायला सांगितले, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सीख नाही मिळत. सीख म्हणजे आपण काय म्हणतो, एखादं त्याच्यामधून एखादी गोष्ट त्याच्यामधून काय म्हणू आपण त्याला की सीख देणं, म्हणजे शिकायला मिळाली किंवा ठिकाणी त्याला काय म्हणायचं समज देणं, अशा प्रकारचा. तर याच्यामध्ये तो आपला उचित शीर्षक नाही देता येणार. तर या ठिकाणी बघा माझ्या मते बरं का, कदाचित तुमचं इथं वेगळं असू शकतं, तर माझ्या मतेला आदते, तर असं या ठिकाणी शीर्षक असायला पाहिजे, आदते. ठीक आहे, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे ते तुम्ही सांगा. आदते सीख या ठिकाणी आपण काय म्हणू त्याला, एखाद्याच्या शिक्षा देणं किंवा समजा एखाद्याला आपण काय म्हणतो त्याला, एखाद्याला शिकवणं. ठीक आहे, शिकवणं म्हणजे थोडक्यात बाबा त्याला एक शीख दिली, त्याला समज दिली, थोडक्यात काय दिली पहा, समज दिली, असा त्याचा अर्थ होतो. पण तो आदते म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या आदत्या, चांगल्या सवयी लावायच्यात. बघा, दीपक से सीखो जितना हो सके अंधेरा हरना. ठीक आहे, म्हणजे ही एक आदत आहे, सवय आहे. पृथ्वी से शिको प्राणी की सच्ची सेवा करना, ह्या आदत आहेत, आपल्या एक सवय लावल्या पाहिजे. तर असा एक माझा इथं अर्थ आहे, तुमचा अर्थ यापेक्षा वेगळा असू शकतो. तुमचं काय अर्थ आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. झुकना शब्द कोणता प्रेरणार्थक है? झुकाना शब्द कोणतं प्रेरणार्थक रूप आहे? प्रथम, तर या ठिकाणी झुकानाचं प्रथम प्रेरणार्थक रूप आहे. झुकाना काय पहा प्रथम, जर झुकावना असतं तर तुमचा द्वितीय काल पहा, झुकाना काय तुमचा प्रथम प्रेरणार्थक आहे. सत्पुरुष संधी का प्रकार कोणता? पहा सत्पुरुष आहे पहा व्यंजन संधी. ठीक आहे, त अधिक प, त अधिक प तर व्यंजन संधी येईल, बरोबर, ऑप्शन क्रमांक 2 व्यंजन संधी येईल. नंतर निम्न में से सीखना क्रिया का आज्ञार्थक रूप क्या है? पहा शिकना, शिकनाचं काय आज्ञार्थक येईल? पहा सीखो, सीखो म्हणजे आपण आज्ञा करू त्या सीखो येईल. निम्न में से व्यंजनों का वर्ग कोण? पाहिजे व्यंजनांचे वर्ग एकदम सोपे आले तर प फ ब म. निम्न में से पुल्लिंगी शब्द कोणता आहे? तर यापैकी गेहू, गेहू हा पा पुल्लिंगी शब्द येईल. नंतर निम्न में से यह शब्द समुच्चय बोधक नहीं है. समुच्चय बोधक की और, की और हा समुच्चय बोधक नाही, बाकी इसलिए क्योंकि की हे समुच्चय बोधक येतात. निम्न में से यह वाक्य अकर्मक आहे. अकर्मक वाक्य यापैकी कोणता आहे? तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 राजू बगीचे में बैठा आहे, हे अकर्मक येईल, बाकीचे सगळे सकर्मक आहेत. नंतर शेवटी तुम्हाला एकदम सोपं वाक्य विचारलं होतं, राम बाजार गया, वाक्याचं अपूर्ण भूतकाळ काय असेल? तर राम बाजार जा रहा था, राम बाजार जा रहा था हे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य येईल. बघा अशा प्रकारे बालमानसशास्त्र हिंदी पेपर 1 मधील आपण हे संभाव्य उत्तरे या व्हिडिओमधून बघितलेले आहेत. तुमचा स्कोर या ठिकाणी बालमानसशास्त्रामध्ये आणि हिंदीमध्ये तुमच्या म्हणजे आपल्या आन्सर की अनुसार सांगा. ठीक आहे, आणि व्हिडिओ पहा जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्हाला जर CTET ची तयारी करायची असेल पहा CTET परीक्षा होणार आहे पहा 8 फेब्रुवारी रोजी, तर यासाठी तुम्हाला live plus recorded classes join करायचे असतील तर तुम्ही पहा जॉईन करू शकता. तर बॅच आहे ती सुरू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सगळे प्रकारचे तुम्हाला मिळतील. यासाठी तुम्हाला rising teacher नावाचे ऍप्लिकेशन, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जाईल. हे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरून तुम्ही चांगल्या प्रकारची पहा तयारी करू शकता. भरपूर असा फायदा आपल्या सेशनचा मुलांना होत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला PDF वगैरे पहा मिळून जातील आणि मराठी हिंदीमधून आपण त्याच्यामध्ये टीचिंग करतो जे तुम्हाला समजेल अशाच भाषेमध्ये. तर ज्यांना जॉईन करायचं असेल तुम्ही रायझिंग टीचरचं ऍप्लिकेशन घ्या आणि तिथं जॉईन होऊ शकता. आणि तुमचा स्कोअर किती आला हे मात्र पहा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं TET CTET किंवा सगळ्या शिक्षक भरती संदर्भामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स मिळवण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या एका विषयाच्या संभाव्य उत्तरसूची बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.